नमस्कार, मी गृहिणी अनु या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नेहमी नेहमी लिंबू पाणी पिऊन आणि मार्केटमधून आणलेले कोणतेही रासायनिक प्रिझर्वेटिव्ह हे थंड सरबत पिऊन आपल्याला त्रास होतो. तर आपण आज कैरीपासून थंड आणि घरगुती बनणारं आणि आठवडाभर ते वर्षभर सहज टिकणारं कैरीचं पन्हं बघणार आहोत. तर त्यासाठी मी कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि याला व्यवस्थित सोलून घ्यायचं आहे. सोलताना हिरवट भाग जास्त नकोच, म्हणजे व्यवस्थित आपलं सर्व होईल. आता ह्या कैऱ्या घ्यायच्या आहे आणि याला कुकरमध्ये लावून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्या झाल्या तरी छान होतात. त्यासाठी पाणी टाकून घेऊया आणि कुकर बंद करून त्याला गॅसवर थोडा वेळ ठेवून घेऊया. आता माझ्या कैऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे छान सॉफ्ट झालेल्या आहेत. आता हे इन्स्टंट आणि वेळेत कमी वेळेत होणारं छान असं sharabat आहे. तर कैऱ्या काढून घेतल्या. आता यामधल्या बियासुद्धा काढून घेऊया आणि याला व्यवस्थित मॅश करून घेऊया. कैरीचा पल्प छान तयार झालेला आहे. आता या कैरीच्या पल्पला आपण गाळून घेऊया. थोडं पाणीसुद्धा ॲड करू शकता, त्याप्रमाणे आपण हे काढायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित चम्मचच्या साहाय्याने हलवून हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पल्प कसा निघत आहे. तर आता हे सर्व सारण एका बाजूला ठेवून आपण यामध्ये काळं मीठ, साधे मीठ, साखर हे टाकून घ्यायचे आहे. साखर ही चवीप्रमाणे आणि आंबा कशा प्रकारचा आंबट गोड आहे ते पाहूनच टाकायचे आहे. याला छान ढवळून घेऊया आणि त्यात थोडी जिरे पावडरसुद्धा टाकून घेऊया. जिरे पावडर टाकल्यामुळे याचा सुगंध छान येतो. थोडी पुदिन्याची पानेसुद्धा क्रश करून टाकून घ्यायची आहेत आणि याला अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता एका काचेच्या बाउलमध्ये किंवा डब्यामध्ये, बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. हे आठवडाभर ते वर्षभरासाठी तुम्ही जास्तीत जास्त कैरीचंसुद्धा बनवू शकता. आता हे एका बाजूला आपण ठेवून घेऊया आणि sharabat बनवायला घेऊया. एका काचेच्या ग्लासमध्ये आपल्याला अशा प्रकारे बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे आहे आणि बनवलेला क्रशसुद्धा टाकून घ्यायचा आहे. एक ते दोन चम्मच ते चार चम्मच आपल्याला इथे वापरायचा आहे. यामध्ये थंड पाणी आता टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता याचा रंग किती छान आलेला आहे आणि दिसायलाही छान दिसत आहे. याला अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि आता तुम्ही थंडगार sharabat पिण्यासाठी तयार आहे. हे sharabat खूप छान होतं. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ते पाहुण्यांपर्यंत हे sharabat तुम्ही सर्व करू शकता. तुम्हाला ही रेसिपी आणि sharabat कैरीचे कसे वाटले ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन.